मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत G84 आणि G85 या दोन जी कोडबद्दल. तर हे दोन जी कोड कुठं वापरायचे? G84 म्हणजे काय? G84 म्हणजे काय असते? आपली tapping cycle असते, बरोबर आहे. आणि G85 काय आहे? G85 आपली रिमिंग सायकल असते. ओके, G84. आता आपण जस्ट सायकलचं इंट्रोडक्शन करून घेऊ. G84 ही काय आपली tapping cycle आहे on VMC. Okay, tapping cycle आणि G84 आणि G85 काय Reaming cycle, reaming cycle. Okay, तर काय असतं मित्र हो, जी G84 cycle आहे यामध्ये काय असतं, आपल्याला समजा एखादा होल आहे, त्या होलमध्ये समजा आपल्याला tapping पाडायची आहे, tapping म्हणजे आटे पाडायचे आहेत त्या होलमध्ये आपल्याला. तर त्या केसमध्ये जर आपल्याला इंटरनल थ्रेडिंग पाडायची असेल त्याला आपण tapping म्हणतो, होलच्या आतमध्ये जर आपल्याला आटे पाडायचे असेल त्याला आपण tapping म्हणत असतो. ते tapping ऑपरेशन आपण VMC वर परफॉर्म करत असताना G84 या कोडचा उपयोग करत असतो. पण सोबतच आपल्याला एक टर्म पण दिलेली आहे, rigid tapping. Rigid tapping काय आहे आणि दुसरी काय फ्लोटिंग tapping किंवा स्टँडर्ड tapping, बरोबर आहे. तर rigid tapping काय असते आणि फ्लोटिंग किंवा स्टँडर्ड tapping काय असते, तर याच्यामध्ये सुद्धा थोडं तुम्हाला मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. rigid tapping साधं सिंपल आहे, जे आपले साधे होल्डर असतात, आपले जे चकनटवाले होल्डर असतात, ओके, कॉलेटवाले होल्डर असतात ना, तर त्याच्यामध्ये जर आपण टॅप पकडला तर तो ती झाली rigid tapping, बरोबर आहे. आणि जर फ्लोटिंग होल्डरमध्ये आपण जर टॅप टाकून मशिनिंग केलं किंवा tapping केलं VMC मशीनवर, तर ती झाली स्टँडर्ड tapping किंवा फ्लोटिंग tapping. त्या होल्डरला फ्लोटिंग होल्डर म्हणतात, कारण त्याला स्प्रिंग बॅक असतो त्या होल्डरला, त्याच्यामुळे त्या होल्डरला काय म्हणतात, फ्लोटिंग होल्डर म्हणतात. आणि त्याचे काही फायदे पण आहेत फ्लोटिंग होल्डरचे, आणि rigid tapping चे पण फायदे आहेत, काही काही याचे पण फायदे आहेत. तर बघा, फ्लोटिंग होल्डर tapping ला वापरण्याचे फायदे काय असतात, त्याच्यामध्ये काय होते, समजा आपण सारख्या मापाचे जर टॅप घेतलेले आहेत, जर टॅपची लेंथ सेम आहे अशी जर आपण एक बॉक्स घेतला सारख्या मापाच्या टॅपचा, आणि जर एखाद्या वेळेस आपलं एका प्लेटवर ऑपरेशन चालू असताना 3-4 होल झाले आणि नंतर टॅप तुटून गेला आणि मग आपल्याला नेक्स्ट होलला ऑपरेशन करायचं आहे, तर त्या केसमध्ये तुम्ही तो टॅप तुटला, काढला आणि नवा टाकला आणि परत जर ऑपरेशन चालू केलं तर तुम्हाला Z0 करायची गरज पडत नाही, कारण की ज्याची टूलची लेंथ सेम आहे आणि त्याची फिटमेंट असते ती पण त्याच्यामध्ये ॲज पर बसलेली असते, तुम्हाला परत Z0 करायचं काम पडत नाही, ते त्याच लोकेशनला होल्डरमध्ये गाईड होतं ज्या लोकेशनला आधीचा गाईड होता. पण कंडिशन काय की तुमचे जे टॅप आहेत ते सेम लेंथचे पाहिजे, बरोबर आहे. पण जर आपण rigid tapping बघितलं तर rigid tapping मध्ये काय असते, चकनट असतो, मग आपली जी फिटमेंट आहे ती आपल्यावर डिपेंड असते किती वर ठेवायचा का खाली करायचा, बरोबर आहे. मग तो त्याच लोकेशनला फिट होऊ शकत नाही, म्हणून जर आपण चकनटचा यूज करून rigid tapping जर केली तर आपल्याला प्रत्येक वेळी Z0 घ्यावा लागतो, टूलचा Z offset घ्यावा लागतो, बरोबर आहे. तर हा फरक आहे या दोनमध्ये.
आणि दुसरा फरक काय माहिती आहे का? दुसरा फरक हा असा आहे की ज्यावेळेस आपण tapping करतो त्यावेळेस आपल्या VMC पहिल्यांदा काउंट आपले जे हे असतात RPM असतात ते क्लॉकवाईज असतात tapping करताना, आणि tapping करत वर जाताना त्याचे RPM anti clockwise होतात, बरोबर आहे. तर या केसमध्ये जेव्हा तो खाली जातो त्यावेळेस काय होतं, त्या आपलं जर होल जर समजा होल आपलं टेपर असतं, बरोबर आहे, ड्रिलिंग झालं होल टेपर असतं, त्या ठिकाणी जर जास्त मटेरियल भेटलं तर स्प्रिंग बॅकने तो टॅप वर जातो थोडासा, कारण की फ्लोटिंग होल्डरला स्प्रिंग बॅक असतो, त्याच्यामुळे ते होल्डर थोडं वर जातं, त्याच्यामुळे होल्डर तुटण्याचे चान्सेस खूप कमी असतात, सॉरी आपला टॅप तुटण्याचे चान्सेस खूप कमी असतात. पण रिजिड टॅपमध्ये तसं नसतं, रिजिड टॅप डायरेक्ट सरळ tapping करत जातो आणि सरळ वर येतो. समजा एखाद्या केसमध्ये जर होल डिफ्लेक्ट आहे, होल शिफ्ट आहे, त्या केसमध्ये सुद्धा फ्लोटिंग जो होल्डर आहे ते tapping करायला चांगल्या प्रकारे मदत करतं, टॅप तुटू देत नाही. पण रिजिड टॅप तसे नसतात. रिजिड tapping करत असताना त्याला होल्डर एकदम कॉन्सेंट्रिकच पाहिजे, त्याला होल त्या टॅपशी कॉन्सेंट्रिकच लागतं. हा फरक आहे आपल्या rigid tapping आणि फ्लोटिंग टॅपिंगमध्ये, बरोबर आहे. तर ते विषय वेगळा आहे, आपला विषय हा आहे G84 या कोडचा, बरोबर आहे. तर या कोडने ज्यावेळेस आपण वापर करून, याचा वापर करून ज्यावेळेस आपण थ्रेडिंग करतो, इंटरनल tapping करतो, त्यावेळेस काय होतं, कसा वापरायचा हा कोड ते तुम्हाला सांगतो मी. काय करायचं, याची सायकल कशी असते, याची सायकल बघा पहिल्यांदा G84, बरोबर, नंतर G98. समजा हा एक वर्कपीस आहे, बरोबर आहे, हा एक वर्कपीस, आपण कोऑर्डिनेट वाईज शिकणार आहोत. हा वर्कपीस आहे, समजा आपल्याला इथं tapping करायची आहे, इथं tapping करायची आहे, ओके, आणि इथं tapping करायची आहे, इथं tapping करायची आहे. तर आता आपला हा Z0 XYZ0 आपला इथं आहे, आपला वर्क प्लेन म्हणतो त्याला आपण, बरोबर आहे, हा आपला वर्क प्लेन इथं आहे. आणि समजा इथून हे डिस्टन्स आपण 10 mm पकडलं, बरोबर, आपण हे पण 10 mm पकडू, पहिले पॉझिटिव्ह घेऊ आपण 10 mm, हे 10 mm आणि आपला Y तर 0च आहे या ठिकाणी, ओके, सॉरी Y 10 mm आहे आणि X आपला 0 या ठिकाणी, बरोबर आहे. समजा या होलला तुम्हाला tapping ऑपरेशन करायचं आहे, मग कसं करसाल तुम्ही, सायकलची रचना कशी राहील, तर बघा G84 G98, नंतर X चे कोऑर्डिनेट, X किती आपला याच पॉइंटला आहे, काही हलले नाही, आपण फक्त या होलचं बघत आहोत, बरोबर आहे, या होलचं बघत आहोत आपण. इथून X आपला काही हललेला नाही म्हणून X 0.0, Y किती आपला, Y plus मध्ये आहे 10.0, बरोबर आहे. Z किती आपला, समजा प्लेटची थिकनेस, हा झाला प्लेटचा टॉप व्ह्यू आणि हा प्लेटचा आहे फ्रंट व्ह्यू, बरोबर आहे. तर हा प्लेटचा आपला आहे फ्रंट व्ह्यू. तर या फ्रंट व्ह्यू मध्ये तुम्हाला सगळे होल दाखवले आहेत. मी सेक्शन घेऊन तुम्हाला सगळे होल दाखवून देतो. त्याच्यामध्ये हे होल आहेत ते. आणि समजा ही प्लेट आहे 40 mm, ओके. ही प्लेट समजा आहे आपली 40 mm थिकनेसची, बरोबर. तर मग इथे काय झेड मायनस समजा 42 करसाल तुम्ही, 42.0, 2 mm खाली थोडा क्लिअरन्ससाठी थोडासा झेड 42.0. नंतर आर रिट्रॅक्टिंग डिस्टन्स आर किती 3.0, म्हणजे होल झाल्यानंतर हा किती वर आला पाहिजे रिट्रॅक्टला, 3 mm वर आला पाहिजे. नंतर याच्यामध्ये क्यूची गरज नाही कारण क्यू म्हणजे पेक असतो. आता नंतर एफ, आणि एफ किती टाकायचा, F feed is equal to pitch टाकायचा. समजा तुम्हाला हे होल जर M10चं करायचं आहे, M10चं तुम्हाला tapping करायचं याच्यावर, तर तुम्ही 8.5चं पहिल्यांदा ड्रिल मारसाल आणि त्यानंतर M10चा टॅप मारसाल, मग पिच किती यायची 1.5, मग इथं तुमची फीड राहील 1.5. ओके, या प्रकारे तुमचं G84, G98, X 0.0, Y 10.0, Z minus 42.0, R 3.0 आणि F 1.5 या प्रकारे तुमच्या जो मेन ब्लॉक आहे त्याची रचना राहील, बरोबर आहे. तर हे तुम्ही जर लक्षात ठेवलं, पुढची सायकल एकदम सोपी आहे. तुम्हाला पूर्ण मी समजावून सांगेल वरचं काय, वरचे काय कॉर्डिनेट्स असतात, वरचे काय ब्लॉक्स असतात, खालचे काय ब्लॉक्स असतात, एकदम सर्वांना सेम आहे, फक्त हे मेन आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला जर हे लक्षात राहिलं, तुमच्या पाठ झालं, तर तुम्हाला याच्यावरती प्रोग्राम बनवणं एकदम इझी, एकदम सोपं. ओके, लक्षात ठेवायचं काय, टॅपिंगला G84 वापरतो, G98 return to initial position आपण शिकणार आहोत. हे आपण इथपर्यंत गेलेलो नाही आहोत, आपण सध्या 85 पर्यंत जाणार आहे, नंतर आपण 98 बघणार आहे. त्यानंतर एक्स आणि वायचे कॉर्डिनेट आपण चालू करणार आहोत नेक्स्ट वीक पासून. ओके, नंतर झेड हा पण कॉर्डिनेटचा भाग आहे, झेड किती जात आला डेप्थला ते झेड टाकायचा या ठिकाणी. नंतर रिट्रॅक्टिंग डिस्टन्स वापस किती यायचं, रिट्रॅक्टिंग प्लेन, इनिशियल प्लेन हे आपण शिकणार आहोत. हे वापस म्हणजे tapping झालं तर वापस किती यायचं, प्लेटच्या Z0च्या वर किती यायचं आहे, तर ते हे आर दाखवते, बरोबर आहे. नंतर फीड टाकायला होतो, feed is equal to pitch असतो. आपला पिच 1.5 आहे, तर आपण काय केलेलं आहे 1.5 टाकून दिलेलं आहे या ठिकाणी. जर समजा या ठिकाणी M8चा टॅप असता तर आपली पिच किती राहिली असती 1.25, आपण 6.8चा ड्रिल मारलं असतं आणि 1.25चा टॅप मारला असता. तर त्या प्रकारे आपण G84चा वापर करून आपण tapping प्रोग्राम करत असतो. यानंतर आहे G85, काय रिमिंग सायकल. रिमिंग सायकल किंवा याला कोण काय म्हणतात, बोर इन बोर आउट असं सुद्धा म्हणतात त्याला. कारण काय याचं, कारण की ज्यावेळेस रिमिंग ऑपरेशन परफॉर्म होतं त्यावेळेस हा वरून मशिनिंग करत किंवा वरून मटेरियल कट करत खाली खाली जातो आणि नंतर परत तसंच तो मटेरियल कट करत वर येतो, बरोबर आहे. म्हणजे जाण्याच्या डायरेक्शनला मटेरियल कट करत जातो, फिनिशिंग करत जातो आणि वर येताना आपण फिनिशिंग करत जातो. समजा तुम्हाला या होलला 10चं रिमिंग करायचं आहे, हे होल आहे, बरोबर आहे. इथून हे समजू आपण 20 mm, ओके, हे समजू आपण 20 mm, समजा या होलला तुम्हाला 10चं रिमिंग करायचं आहे तर तुम्ही काय करसाल, पहिल्यांदा या होलवर तुम्ही याच्यापेक्षा 0.5चा ड्रिल मारसाल, बरोबर आहे. 0.5 कमी असला ड्रिल मारसाल. समजा 10चा रिमिंग आहे, तुम्ही 9.5चा ड्रिल मारसाल आणि त्यानंतर 10चा रिमर मारसाल त्याच्यावर, बरोबर आहे. तर रिमिंगचा ब्लॉक कसा येतो, आपण रिमरचे प्रकार पण डिस्कस केले याच्या आधी, PCD reamer आणि गाईड पॅड रिमर आपण ते पाहिले, HSS reamer आणि काही इंडेक्सेबलचे हेडचे रिमर असतात ते तुम्हाला सांगेल मी. तर हे बघा, आता रिमरचा ब्लॉक बघू आपण पहिल्यांदा. रिमरचा ब्लॉक कसा असतो रिमिंगच्या ऑपरेशनचा. G85, G85, G98, X, एक्सची व्हॅल्यू किती आहे, इथून या 0 पासून एक्स किती आपला 20 mm वर आहे, एक्स 20.0, वाय किती आहे, वाय तर डायरेक्ट या प्लेनवर आहे, बरोबर, इथंच आहे वाय, म्हणजे वाय 0 आहे, वाय 0.0. झेड किती आहे, झेड -40 आहे ना, तर 40 आपण एकदम कट टू कट जाणार नाही, कारण खाली चाम्फर असतो, आपल्याला रिमरला खाली चाम्फर असतो. तर मग काय करायचं, झेड 40 आहे तर आपण 43 जाऊ, 43.0, बरोबर आहे. त्यानंतर आर रिटर्न डिस्टन्स 3.0, म्हणजे रिमिंग झाल्यावर वापस किती यायचा आहे, 3 mm वापस यायचा आहे. ओके, त्यानंतर फीड, फीड किती द्यायचा, समजा तुम्ही टूल स्टीलवर काम करत आहात तर त्या केसमध्ये काय असतं, टूल स्टील आणि जर आपला रिमर जर HSS असला, साधा रिमर असला आपला आणि मटेरियल आपला टूल स्टील आहे, तर त्या केसमध्ये याला आपण फीड कमी द्यावी लागते. फीड याला आपण मॅक्झिमम किती देतो, 30 देतो आपण, 30 mm पर मिनिट. आपण कोण्या केसमध्ये, ज्यावेळेस तुम्ही टूल स्टीलवर, जेव्हा तुम्ही टूल रूममध्ये काम करसाल किंवा जेव्हा तुम्ही मोल्डमध्ये काम करसाल त्या ठिकाणची गोष्ट करताय मी. प्रोडक्शनला तुम्हाला माहिती आहे, प्रोडक्शनला सगळं सेट असतं, तिथं तुम्हाला डोकला जास्त काम नसतं. पण ज्यावेळेस तुम्ही टूल रूममध्ये काम करसाल किंवा मोल्ड्समध्ये काम करसाल त्यावेळेस तुम्हाला कमी बजेटमध्ये जर आपल्याला रिमर परचेस करायचे आहेत तर मग त्या रिमरच्या पॅरामीटर माहिती असणं गरजेचं आहे. तर टूल स्टीलवर हे एवढे जास्त फीड घेत नाही आणि जे RPM असतात ते पण 80, 90, 100 या दरम्यान व्हॅरी होत असतात, कारण जेव्हा आपला रिमर HS असतो तेव्हा जर आपण थोडे महागडे रिमर परचेस केले तर त्याचे पॅरामीटर वाढतात. पण मी तुम्हाला बेसिक सांगितलं आहे, जे साध्या इंडस्ट्रीमध्ये किंवा ज्या ठिकाणी कमी बजेटमध्ये काम करतात त्या ठिकाणी अशा प्रकारे फीड देऊन आपलं काम परफॉर्म करतात, बरोबर आहे. तर हे झालं F30. तर या प्रकारे हा ब्लॉक आहे रिमिंग ऑपरेशनचा. तर अशा प्रकारे होलची कॉन्सेंट्रिसिटी मेंटेन करायला, होलचे जो टॉलरन्समध्ये होल लागतो आपल्याला ते मेंटेन करण्यासाठी आपण रिमिंग ऑपरेशन करतो. आणि tapping तुम्हाला माहीत आहे, टॅपिंगचा वापर आपल्याला नट बोल्टिंग करायची असते, त्यासाठी आपण tapping आपल्या प्लेटवर मारत असतो किंवा लिफ्टिंगसाठी आपण टॅपिंगचा वापर करत असतो. तर हे झालं G84चा जो ब्लॉक असतो त्याची मांडणी अशा प्रकारे असते आणि G85चा ब्लॉक जो रिमिंगचा ब्लॉक आहे त्याची मांडणी अशा प्रकारे असते. तर जर तुम्हाला यामध्ये काही कन्फ्युजन असेल किंवा काही क्वेश्चन विचारायचे असतील तर मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. जर काही तुम्हाला इम्प्रूव्हमेंट मला सुचवायचे असतील, व्हिडिओमध्ये काही इम्प्रूव्हमेंट करायची असेल कदाचित ते मला एवढं जाणवत नसेल, पण पाहणाऱ्या व्ह्युअर्सना जास्त जाणवतं ते. तर काही अशा इम्प्रूव्हमेंट असतील तर प्लीज मला तुम्ही त्या शेअर करा कमेंटमध्ये. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या फ्रेंडना शेअर करा, जे VMC CNCचा स्टडी करतात त्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you very much.